सर्व पत्रकार बांधवांवर छायाचित्रकां सर्वांमध्ये सर सर शुभेज्ञाला आम्ही स्वागत करतो आपल्या या कार्यक्रमाची उपेच्छा आपण सांगणार यामध्ये रोटरी ट्रेड सिटीच्या माध्यमातून जे आपण काही काय दरवर्षीप्रमाणे दरवर्षी पद घेऊन सोबत दरवर्षी दरवर्षीप्रमाणे आपण वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवलं जातो तर ते काय काय उपक्रम असणार आहेत आपण कोणत्या पद्धतीने जाणार आहोत आणि आता काय काय मागे झालं आहे पुढं झालं हे सगळं विश्लेषण आपण त्या रेड सिटीच्या ह्या इन्स्टॉरेशनच्या कार्यक्रमामध्ये सर्व आपण रोटरींच्या समोर आणि येणाऱ्या जशीपूरमध्ये आसपासच्या भागातील सगळ्यांच्या वतीनं तर आपण त्या ठिकाणी सर्वांना सांगतो तर जशीपूर ट्रेड सिटी एक असं माध्यम आहे की या माध्यमातून काम करत असताना जो खरोखर ज्याला एखाद्या समाजवृष्टीने आपल्याला कार्यक्रम करायचा आहे ज्या ठिकाणी आपल्याला कार्यक्रमामध्ये एखाद्या व्यक्तीला आपण जायचं आहे तर एक एक अशा काही आहेत की ज्याला तिथे रोज पोचता येत नाही ते माध्यम म्हणजे रोटरी रोटरीच्या माध्यमातून बरोबर आपलं ज्या ठिकाणी आपल्याला योगदान द्यायचं आहे रोटरी ही शेवटच्या घटकेपर्यंत पोचून कुठल्याही पद कोणत्याही प्रसंगाला जर पुढं राहत तर आमची ही रोटरी आहे तर रोटरी ही आमची ट्रेड सिटी ही आमचं आता चौथं वर्ष आहे रोज जयसिंगपूर ट्रेड सिटी या नावानं हे चौथा वर्षाचा पदग्रहण सोहळा आहे आणि ह्या पदग्रहण सोहळ्यामध्ये येत असताना एक एक कामाची पोचपावती म्हणजे जे जे एक एक म्हणजे आपण म्हणतो ना अष्ट पैलू की ज्या समाजामध्ये झाकले गेले आहेत त्यांना आपण बाहेर काढायचं काम हे आमच्या रोखेच्या माध्यमातून करतो आणि समाजाप्रमोर त्यांचा आदर्श करतो किंवा अशीची ही व्यक्ती या पद्धतीने काम केले तरी हे जर काम करायचे कौतुकाची जी थाप म्हणतो ते थाप आपल्याला ही रोखेच्या माध्यमातून मिळते की यासाठी या ठिकाणी आपण सर्वजण आलात यासाठी प्रथम तर आम्ही सर्वांचं कोणतो पुण्याचं मी स्वागत करतो आणि पुढच्या कामाची रूपरेषा ही आमचे मनापूर्ण स्वागत केलं प्रोटोकॉल प्रमाणात दरवर्षी तीस जून अध्यक्षचा कार्यकाळ संपतो एक वर्षासाठी निवड होते तर गेल्या वर्षीचा मी अध्यक्ष होतो माझा कार्यकाळ तीस जूनला संपला नियमानुसार तर ह्या वर्षीचा कार्यकाळ एक जुलैला चालू झाला आणि त्या पदकरण सोळा रोज हा ह्या वर्षीचा वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता नाट्यग्रह करण्याट्य नाट्यगृहामध्ये आहे तर सेक्रेटरी म्हणून डॉक्टर रोटेअर डॉक्टर आतिक पटेल यांची निवड झालेली आहे व म्हणून रोटरी प्रशांत पाटील यांची या दोन हजार चोवीस पर्यंत निवड झाले त्यांचा हा पदक्रमण सोहळा वीस तारखेला आहे मी तुम्हाला आमच्या क्लबच्या वतीनं व मावळचा अध्यक्ष म्हणून सगळ्यांना निमंत्रित देतो की संध्या त्या दिवशी संध्याकाळी तुम्ही सगळ्यांनी त्या नाट्यग्रामध्ये उपस्थित राहा आणि तुम्ही गेले वर्षभर आम्हाला म्हणजे रोटरीच्या आमच्या कामाला तुम्ही ठेवतो आणि पुढच्या वर्षीचा दोन हजार चोवीस पंचवीसचा अध्यक्ष म्हणून मी राकेश पारिकेची निवड झाली असं घोषित येतो